Hi guys, good evening. बघा आता कसा मोसम झालाय. तर तुमच्या सर्वांच्या तुमच्या काकूला शुभेच्छा भरभरून दिल्याबद्दल मनापासनं धन्यवाद काकूचा, आणि मनापासून आभार.
टाटूला काकूला
आणि छान वाटलं. असंच तुम्ही आईवडिलांना पण असंच प्रेम करत जावा, प्रेम देत जावा, थोडंसं त्यांना सुख द्यायचं आणि भरपूर सुख घ्यायचं त्यांच्याकडून.
मला
हां काय म्हणा, ह्याला घ्या तुला वर वर घे. हे बघा विहानला बघायचं असतंय, मला घ्या मला घ्या म्हणतोय. हां हे मामा संग आहे. तर मुला म्हण तुम्ही पण छान राहावा सगळीजण.
काळजी घ्या सगळेजण,
हां म्हण मुला म्हणतात तुम्ही पण छान राहावा, काळजी
तो
काळजी घ्या.
घ्या सगळे सगळेजण.
काळजी करता मम्मा सगळेजण.
हां तर आज असं वातावरण आहे ना, छान वाटतं, एकदम मस्त वाटायला लागले. आणि अजून संध्याकाळचं म्हणजे स्वयंपाकाची तयारी चालू आहे, तिथं मोदक चालू आहे ते करायचं.
हा तर
आणि मी आपले जरा वर जरा छान वातावरण होतं, तर म्हणलं चला आता
मागे दिसत
आम्हा
आतुला पण जरा वर जाऊन टेरिसवरनं जरा छानपैकी जरासा व्लॉग करूया, तुम्हाला तुमच्या संग थोडंसं बोलूया.
आणि वातावरण
हां आणि वातावरण तर एवढं छान झालं ना, तर खाली जावं वाटण झालंय.
आणि गाईस गाईस फुल बघा.
पण हां थांबला, पण काकांना कसं आहे लवकर जेवायला लागतं काका. पण कसं होतंय स्वयंपाक सगळ्यांना आम्हाला साडेआठलाच आम्ही जेवतोय, साडेआठ नऊला. पण काकांना जरा लवकर भूक लागते आणि लवकर त्यांना जेवायचं असतंय. मग त्यामुळं मी काय करते, लवकरच स्वयंपाक करते. पण आता सात सव्वा सात झाल्या त्या. पण तिथं गॅस क किचन कट्ट्यावर काय झालं आहे, मोदकची तयारी चालू आहे. तर म्हटलं मोदक होऊ द्या, मग निवांत.
आणि हे बघा नारळ बघ.
आणि त्यांचं मोदक झालं की जाऊन एक साईडला भात लावायचा, एक साईडला पटकन भाजी टाकायची आणि काकांना जेवायला वाढायचं.
हा
गाईस गाईस तुम्हाला एक मी दाखवणार आहे इकडे या.
तर हां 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 <laughs> बघा बघा विहान काय सिया काय दाखवते बघा.
हा दाखव, सिया काय दाखवते बघूया.
आणि गुलाबचं फुल बघा किती छान आणि मोठं आलं हे बघा, हे बघा किती छान आले.
हे बघा आणि हे बघा तुम्हाला एक दाखवतात.
तुम्हाला बॅक कॅमेरा लावते म्हणजे काय होतंय, लांबनं लय छोटं दिसू राहिले.
आणि
तर हे बघा केवढं मोठं फुल आहे.
आणि आणि तुम्हाला एक दाखवतो गाईस.
आणि हां काय दाखवणार आहे बाळा, काय दाखवणार आहे सोनं माझा?
चला
चल
चला चला.
चला तुम्हाला दाखवतो.
काय दाखव.
तर हे बघा आत्ता दोघांनी काय केलं हे बघा.
हे बघा हे बघा
हा इथं पण किती छान आले चॉकलेटी. हा हा आणि हे देशी गुलाब आहेत बघा. मी अजून कलमी काय आणले नाहीत वर.
गाईक.
हां
आणि इथं आणि इथं फुल नाही लागणार.
आणि इकडे इकडे तुम्हाला दाखवतो, हे बघा गुच्छ
हा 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 इथं बघा गुच्छ कसा आहे हे बघा.
हे बघा गुच्छ.
हा गुच्छ आहे होय. हा हे white white
आणि गाईस इकडे या.
जवळ घ्या,
white white fresh fresh. हा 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 छान
नागचंपा.
इथं पण आहे
नागचंपा काय.
हा
हे बघा किती छान आहे फुलं.
तिथे.
म्हणलं का नाही आमचा जीव का प्राण आहे. आणि इकडं बघा आपल्या नारळाचं, चला तुम्हाला दाखवूया.
आणि गाईस आणि गाईस इथं आहे.
हां म्हणजे फुलं म्हणजे फुलं आणि झाडं म्हणजे जीव का प्राण आहे. आणि तसं तर सगळ्यांचंच असतंय. निसर्गावर प्रेम केलं तर आपल्याला निसर्ग भरभरून भरपूर काय काय देतोय. त्यामुळं निसर्गावर प्रेम करत राहायचं आणि माणसांवर प्रेम करायचं, घरातल्या पहिलं मग सगळ्या.
चला हां, आणि एकमेकाला दुखवायचं पण नाही आणि एकमेकाचा विचार पण करायचा.
एकमेकांना दुखवायचं नाही.
कमी असू द्या पण त्यात समाधान मानायचं, आपल्याला कधीच काही कमी पडत नाही. फक्त आपल्या संग म्हणजे जास्त चैनी करायची नाही. जास्त आपल्याला चैनी करताना आपल्याला विचार नाही येत, पण ज्या वेळेला आपल्याला अडचण येतात, पैसा कमी पडायला लागतो, त्यावेळेला आपल्याला कसं वाटतंय की अरे बापरे, आता इथं हजार रुपयाची जरूरत असते आणि आपल्याशी पाचशेच असते.
हम्म.
मी तर थोडक्यातनंच सांगणार तुम्हाला, लाख दोन लाखाची गोष्ट करणार नाही. हजार रुपयाची आपल्याला गरज असते पण पाचशे रुपये असते, पण त्या पाचशे रुपयाची बी किंमत नसल्यावरच कळते की पाच हजार सारखी किंमत असते.
मामा उठून दे.
त्यामुळे पण आपल्याला कसं आहे, हजार रुपयाची गरज असते आपल्याला, पण पाचशे रुपयेच असते.
हा म्हणजे
आणि आपण खर्चून गेल्यानंतर आपल्याला त्या पाचशे रुपये कमी पडतंय, त्या पाचशेची किंमत आपल्याला पाच हजार सारखं वाट वाटत असते. म्हणून आपण ना पैसा जर थेंबा थेंबानं साठवला या थेंबा थेंबानं खर्च केला, एकदम जे आपण पाणी जसं बदाबदा वततो तसं आपण पैसा जर बदाबदा वतला तर आपल्या जीवनात सुख राहणार नाही.
मम्मा आई आता मम्मा आजी मम्मा मुनी
त्यामुळं सुख जर पाहिजे असलं तर पाणी कसं थेंब थेंब आपण वाचवतो, जिथं पाणी कमी आहे तिथं पाण्याची किंमत कशी कळत्या, तसं पैसा पण कमी असला आणि जास्त पण असला तरी कमीच वापरायचा आणि त्याला जपून ठेवलं तर आपल्याला आयुष्यात कधीच कमी पडणार नाही आणि समाधानाने आपण जगू.
उठून घे मामा, उठून घे.
विहान काय करायला लागला, रडायला लागला वर हातात घ्यायसाठी. आणि तसं तर आमच्या जवळच असते विहान, आम्हाला कसं आहे सवय लागल्या. मी जराशी जर नाही दिसली त्याला सकाळचं उठल्यावर, झोपेत जर असला तर न पाणी पिता उठून इकडे दोघं जण आलेले असतात वर, आई कुठे गेल्या आणि आईचं काय चाललंय टेरेसवर, हे चालू असतंय.
आई कुठं आहे, आई कुठं आहे, आई कुठं आहे, आई कुठं आहे ना.
तर मुला आपल्या यूट्यूब फॅमिलीला, इन्स्टा फॅमिलीला, फेसबुक फॅमिलीला आपण काय काय छान छान गोष्टी सांगायच्या छोट्या बाळांना, दीदीला, भैयाला, आहे का नाही, सगळ्यांना आपल्याला सांगायचं असतं छान छान गोष्टी. जसं विहान सिया कशी छान छान गोष्टी शिकतात, तसं आपण छोट्या सगळ्या दीदीला भैयाला आपण सांगायचं की तुम्ही पण मम्मी पप्पाचं ऐकत जावा आणि छान छान गोष्टी शिकत जावा, रडायचं नाही, मस्ती करायचं नाही, आगाऊपणा करायचा नाही.
तर चला तर गाईज आता
तर चला आता जाऊया आपण, आता अंधार व्हायला लागलाय आणि स्वयंपाकाची तिकडं घाई केल्याशिवाय स्वयंपाक लवकर होणार नाही आणि काकांना लवकर जेवायला मिळणार नाही.
खाली.
मग काका चिडले की काय खरं नाही.
बाबा कशी ओरडते मला, आवडलं का नाही, जेवायला वाढा, जेवायला वाढा, जेवायला वाढा.
हम्म. मग अशी काकाचा गोंधळ उठतो की घर सगळं डोक्यावर घेऊन डान्स करतात. जसं डान्सचा व्हिडिओ तुमच्याकडे येतात ना तसाच.
बाबा ते गाणं नाही, जेवायला वाढा, जेवायला वाढा, जेवायला वाढा, जेवायला वाढा, असं त्यांचं गाणं आहे.
हा. हा.
आणि आणि बाबा
चला हा करूया, बेसन करा, बेसन मस्तपैकी. काय बघा आता बघितला, हे बघा इकडे बघा, आता कुठे गेले बघा, इथे इथं दिदी आहे, इथं दिदी आहे, हे बघा लपून बघत्या.
स्टँड
आता मला विचारायला आल्या की मम्मी भाजी काय करायची,
अगं तुझ्या हातचं चांगलं लागतंय.
सारखं मीच करायचं बघा आता. मग ह्याने कधी शिकणार सांगा गाईस, तुम्ही सांगा. सगळे तसेच करतात पोरं.
नाही, दुसरं असतं तर मी केलं असतं, हे तुझ्या हातचं चांगलं लागतं.
नाही अच्छा, सगळी तयारी करून ठेवा मसाला, मी बेसनला फोडणी देते आल्यावर, आणि भात लावून घ्या.
दे मी धरते मग.
चला मग.
तर असं सगळं हा येते आतून मी. तर असं सगळा गोंधळ उठला. आता आली का नाही दिदी बघा, मी म्हणलं का नाही काकांची घाई चालू होती आणि काकांना भूक लागली सोसत नाही, त्यासाठी सकाळचं पण लवकर करायला लागतं आणि संध्याकाळचं पण लवकर करायला. तर चला आता जाऊया. चला आता मी बाय तर म्हणणार नाही, अजून तुम्हाला खाली दाखवून चला काय काय चाललंय.
बाय
हां <laughs> या रे या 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 या
बोलतो इथलं मग अंधार.
बाय बाय
या या चला यस या
चला चला चला.
गाडी गाडी.
यस या. आम्हाला गाण्याशिवाय चालत नाही आणि गाणे नसले ना तर घरात शांततात काम होत नाही, गाणे ऐकत ऐकत काम करायला लागते. तर हे बघा गाईज काय चाललंय, हे बघा मोदक. मी म्हटलं का नाही तुम्हाला आता मोदक चालू आहे त्यामुळे मला इथं जाता येत नाही. आणि हे बघा आता उकडीचे मोदक हे तर तयार झालेले आहेत, हे आता ह्या भांड्यात काढून ठेवू म्हणलं. खोलगट भांड्यात आणि छोट्या भांड्यात काढलं तर पाणी सुटणार. हे आता खुल्लं ठेवा, हं ह्यात काढून खुल्लं ठेवा आणि मग ही झाकून ठेवा, म्हणजे तिकडं होते. आणि गॅस मोठा करा आणि मग भात लावा आणि मग बेसनची तयारी करून द्या, मग बेसन फोडणी देते, नाही तर तुम्ही करा, तुमच्या हातचं बी कधी तर खाऊ द्या मला. हां चला. हां
बघा काय आत्ता जस्ट एक पार्सल आलं आणि पार्सलमध्ये काय असणार आहे ते तुम्हाला उद्या समजणार. आम्ही उद्या किंवा परवा दिवशी समजणार, फार्म हाऊसवर गेल्यावर समजणार काय आहे.
हां हां
आहे का नाही सिया?
चला काय बघूया.
तर मोदक टेस्ट करून सांगतो काय तुम्हाला कसे झाले.
आई कशाची आमटी आहे?
मोदक
हां ता नाही संपलंय ग डाळीचं पीठ.
तू तर बेसन करणार होतीस.
छान झाले.
हे काय आहे? हे काय आहे?
मस्त एकदम सॉफ्ट झालं.
इलायची स्वाद येतोय.
मँगो सरस.
इकडं बघा गाईज, का चांगलं आहे का मोदक?
चांगलं.
हां चविष्ट झाले का? हां हां देते देते देते.
आई शेवची आमटी आहे.
हाय की, चल तुला देऊ. मसूरची नको नको मसूरची डाळ कांदा
नाही नाही रस पाहिजे आम्हाला.
रस चपाती. ए नाही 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 रस पाहिजे आम्हाला. <laughs> चला
तर काय आता बघा जेवून बसलोय आम्ही पोर्चवर.
मस्त पैकी थंडी थंडी हवा चालू आहे.
हा थंडी हवा चालू आणि पोर्चवर सगळेजण बसलोय. इकडे पप्पा बसल्यात बघा जेवून. आणि चला आता आजचा ब्लॉग आम्ही इथंच एंड करतो.
तर चला गुड नाईट म्हण मला,
कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला उतरा, चला उतरा.
भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.
आता आपण उतरूया, चला.
चला.
चला.